स्टाफ अगदी सिनियर आहे आणि खूपच म्हणजे अख्ख्या तालुक्यातच असा स्टाफ मिळणार नाही आणि म्हणून तर आम्ही इथं सेकंड कॅपला ॲडमिशन झाले, कारण की हेच कॉलेज एकदम चांगलं होतं की.
माझं पहिल्या राऊंडमध्येच TFWS मधून मी फॉर्म भरला होता आणि TFWS मध्ये 6 जागा असतात, तर त्यात पहिला नंबर माझाच होता. पहिली माझीच लागली जागा, पहिल्या जागेवर माझंच नाव आलं. तर मला खूप बरं वाटलं की TFWS मधून जे विशेष जे विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळतं, प्रवेश मिळतं, तर त्यातून मला मिळालं, त्याबद्दल खूप आनंद.
कॉलेज आपल्यासाठी बेस्ट आहे, इथलं वातावरण आपल्यासाठी बेस्ट आहे आणि इथे जे शिक्षक असतात ते आपल्याला चांगल्या मार्गदर्शनाने आपल्याला सांगतात की हे तुमच्यासाठी बरोबर आहे, तुम्ही ह्या ह्या मार्गाने पुढे जाऊ शकता किंवा तुमच्यासाठी कोणता कोर्स योग्य आहे.
असं माझं एखादी बातमी वाचून व्हायच्या आतच आलं, सर डन. अरे वा, व्हेरी गुड. तर म्हटलं वॉशर गेला होता, बदलला. मग ठीक आहे, तुझी फी? मला 500 रुपये. मी म्हटलं अरे बाळा, वॉशर 5 रुपयाचा, बदललास 5 मिनिटात, यायला 5 दिवस लावलेस, 500 रुपये कसले? त्यांना उलट उत्तर दिलं, खूप सुंदर उत्तर दिलं. मला म्हणलं साहेब मी आलो तेव्हा बोर्ड वाचला, Doctor Pratapsingh Desai, PhD mechanical engineering. तुम्ही साहेब इंजिनियर आहात, PhD आहात, मेकॅनिकल मधले आहात, वॉशर गेलाय तुम्हाला माहित आहे, त्याला 5 रुपये लागतात हे तुम्हाला माहित होतं, 5 मिनिटात होणार हे तुम्हाला माहित होतं, मग 5 दिवस माझ्या मागे का झक मारत होता?
नमस्कार, jansahyadri या मराठी न्यूज चॅनलमध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज नवनवीन विषय आपल्या समोर आणत असतो. या देशाला खऱ्या अर्थाने एक सुशिक्षित पिढीची गरज असते आणि ती पिढी कुठे निर्माण होत असेल तर वेगवेगळ्या शैक्षणिक संकुलनातून निर्माण होते. आणि आज अशाच प्रकारे 12वी नंतर डिप्लोमाला ऍडमिशन घेतलेले आपल्या इंदापूर तालुक्यातील विद्याप्रतिष्ठान या संकुलातील काही विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. आज त्यांनी खऱ्या अर्थाने जीवनाच्या एका महत्वाच्या टप्प्यामध्ये पदार्पण केलेलं आहे. आज त्यांचा welcome function या विद्यालयामार्फत आयोजित करण्यात आलेला होता. या सोहळ्याला डॉक्टर प्रतापसिंह देसाई सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि याच विषयी आपण आज या व्हिडिओमध्ये त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांना काय वाटतं आणि इंजिनिअरिंग उद्याच्याला खऱ्या अर्थाने इंजिनियर्स डे आहे आणि या इंजिनियर्स डेच्या खऱ्या अर्थाने त्यांना आपण शुभेच्छा देणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी नवनवीन घडामोडी आपल्या समोर आणत असतो. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपण या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाला एक शैक्षणिक धोरण जे आहे त्या शैक्षणिक धोरणातील एक महत्वाचा टप्पा आजपासून चालू झाला. आज आपल्या सिनियर विद्यार्थ्यांनी, आपल्या कॉलेजनी, आपल्या प्रिन्सिपल सरांनी आपल्यासाठी welcome party, एक इंडक्शन कार्यक्रम राबवला. याविषयी आपण काय सांगाल?
प्रथमतः तर मी सांगू इच्छितो की हे कॅम्पस आहे ते खूप छान आहे आणि हा कार्यक्रम आहे तो म्हणजे ते जे सर आले होते देशमाने सर, ते खूपच म्हणजे ज्ञानी होते आणि वरती खूप छान सांगितलं त्यांनी. खूप मस्त वाटले कारण की आपले प्रिन्सिपल सर हे खूपच फ्रेंडली वागतात आमच्याशी आणि जे लेक्चर असेल वगैरे त्यातून खूप समजून सांगतात.
शिक्षक स्टाफ खऱ्या अर्थाने शैक्षणिक जीवनामध्ये महत्वाचा असतो. या ठिकाणी या संस्थेतील शिक्षक स्टाफ चांगला आहे हे तर सर्व इंदापूर तालुक्यालाच माहिती आहे. एक नामांकित शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही ऍडमिशन घेतलेलं आहे आणि याविषयी आपण काय सांगाल?
स्टाफची गोष्ट सांगण्यात झाली तर स्टाफ अगदी सिनियर आहे आणि खूपच म्हणजे अख्ख्या तालुक्यातच असा स्टाफ मिळणार नाही आणि म्हणून तर आम्ही इथं सेकंड कॅप राऊंडला ॲडमिशन झाले, कारण की हेच कॉलेज एकदम चांगलं होतं की प्रथमतः तर स्टाफसाठी.
खऱ्या अर्थाने इंजिनियर म्हणजे या विश्वाला जर काही नवनवीन गोष्टी देण्याचा विषय आला तर तो इंजिनियर्स त्यांचा पहिलं पाऊल असतं किंवा त्यांचं इनिशिएटिव्ह सगळ्यात जास्त असतं. We create the world असं म्हणतात एका अर्थाने. तर आपण इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे. 12वी नंतर कुठेतरी विद्यार्थी आपलं स्वप्न पाहत असतात की भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे. एक इंजिनियर या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता आपला, म्हणजे 12वीमध्ये?
मी 12वी नाही, 10वी करून डिप्लोमा करण्याचं ठरवलं, कारण की 10वी करून जर मी डिग्रीला गेलो तर सेकंड इयरला ॲडमिशन मिळेल आणि तिथून पुढे डिग्रीचं करिअर मी चालू ठेवेन.
माझं नाव प्रितेश आबा बनसोडे.
खऱ्या अर्थाने विद्याप्रतिष्ठान या शैक्षणिक संकुलनामध्ये आज तुझं ऍडमिशन झालेलं आहे, welcome party झाली, या सर्व फंक्शन विषयी काय भावना आहेत तुझ्या?
Welcome party झाली याबद्दल माझे असं मत आहे की जे आज डॉक्टर देशपांडे देसाई सर आले होते. त्यांनी म्हणजे एकदम आम्हाला भारी इन्फॉर्मेशन दिली की तुम्ही जीवनात कसं मोहर सक्सेस होऊ शकता, म्हणजे जिद्द चिकाटी ही होण्यासाठी तुम्हाला आत्मविश्वास हवा, असं त्यातून आम्हाला भरपूर काही इन्फॉर्मेशन मिळाली.
दहावी नंतर डिप्लोमाला ऍडमिशन घेतलेलं आहे. विद्या प्रतिष्ठान सारख्या नामांकित कॉलेजमध्ये तू ऍडमिशन घेतलेला आहे. डिप्लोमामध्ये आता येणाऱ्या 3 वर्षामध्ये जे काही शैक्षणिक अभ्यासक्रम असेल तो अभ्यासक्रम येणाऱ्या वेगवेगळ्या सेमिस्टरमधून तो अभ्यास करणारच आहे. परंतु एकंदरीतच या कॉलेजच्या मध्ये प्रवेश केल्यानंतर पहिली भावना काय होती?
प्रवेश केल्यानंतर आधी म्हणजे पहिल्या मिनिटमध्ये नंबर नाही लागला, सेकंडमध्ये बसला. त्या म्हणजे नंबर बसतोय का नाही म्हणजे माहीत नव्हतं होते, पण बसला.
मनामध्ये कुठेतरी धाकधूक होती.
मग वाटलं.
दहावीला किती पर्सेंटेज मार्क होते?
77.60.
77.60% मार्क होते आणि सेकंड कॅप राऊंडला तुझं या कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं. मग आता कुठेतरी जी धाकधूक दहावी नंतर तुझी होती, तर पुढील शैक्षणिक म्हणजे टप्प्यावरती अशी धाकधूक होऊ नये म्हणून येणाऱ्या 3 वर्षामध्ये तू ती कसर भरून काढशील का?
हो, नक्कीच.
म्हणजे येणाऱ्या 3 वर्षामध्ये चांगला अभ्यास करून डिस्टिंक्शनने पास होण्याचं धोरण म्हणजे उद्दिष्ट तुझे असणार आहे. तर आमच्याकडून तुला खूप खूप शुभेच्छा. खऱ्या अर्थाने दहावी नंतर या शैक्षणिक संकुलनामध्ये ऍडमिशन मिळालं. प्रथमतः तर दहावीला किती मार्क्स होते?
मला दहावीला 93.20% मार्क होते. माझं पहिल्या राऊंडमध्येच TFWS मधून मी फॉर्म भरला होता आणि TFWS मध्ये 6 जागा असतात, तर त्यात पहिला नंबर माझाच होता. पहिली माझीच लागली जागा, पहिल्या जागेवर माझंच नाव आलं. तर मला खूप बरं वाटलं की TFWS मधून जे विशेष जे विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळतं, प्रवेश मिळतं, तर त्यातून मला मिळालं, त्याबद्दल खूप आनंद झाला.
मित्रांनो, अतिशय एक उल्लेखनीय अशी बाब आहे. खऱ्या अर्थाने महिला या देशाचा आधार होत चाललेल्या आहेत आणि वेगवेगळ्या टप्प्यावरती आपल्याला दिसून येत आहे की या महिला प्रत्येक ठिकाणी आपलं जे उल्लेखनीय कामगिरी आहे किंवा एक आपला यशाचा जो झेंडा आहे तो प्रत्येक क्षेत्रामध्ये गाडत असतात. आणि ही दिदी जी आहे हिने 93% मिळवून या ठिकाणी जो तिचा कोटा होता त्याच्यामध्ये पहिला तिचा नंबर लागलेला होता. आणि आता ह्या म्हणजे डिप्लोमाला ऍडमिशन घेतलेलं आहे आणि आज जो welcome programme झाला या प्रोग्राम विषयी काय सांगाल?
सर्वप्रथम मला तर असं वाटतंय की आजचा जो कार्यक्रम होता, आजचा जो प्रोग्राम झाला, त्यात आम्हाला जे पण गेस्ट, जे पण आलेले व्यक्ती होते, प्रमुख पाहुणे होते, त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याचा आम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या आयुष्यात फायदा करूनच घेऊ. त्याच्यावर जे त्यांनी आम्हाला सांगितलं ते नेहमी लक्षात ठेवू आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करू.
जीवनामध्ये एक टर्निंग पॉइंट असतो आणि एखाद्या व्यक्तीचं जे मार्गदर्शन असतं ते आपल्याला आपण ऐकतो किंवा ते आपले विचार त्यांचे आपण जीवनामध्ये अंगीकृत करत असतो. आज डॉक्टर प्रतापसिंह देसाई सरांचं जे मार्गदर्शन होतं ते अतिशय सुंदर होतं. ते कुठेतरी त्याचा जीवनामध्ये शैक्षणिक जीवनामध्ये त्याचा फायदा होईल.
नक्कीच होईल, कारण त्यांनी जे सांगितलं ते ते म्हणजे फक्त एक कामगार घडवणं नसतं, तर एक आदर्श व्यक्ती घडवणं कसं असतं हे त्यांनी आम्हाला सांगितलं. एक शिक्षक जे असतात ते आदर्श व्यक्ती घडवतात. ते आम्हाला त्यांनी देसाई सरांनी जे मार्गदर्शन केलं त्यावरून एवढंच सांगू शकते की त्यांचं मार्गदर्शनातला प्रत्येक पॉइंट, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक उदाहरण आमच्या विद्यार्थी दशेत, विद्यार्थी जीवनात आम्हाला कामी नक्कीच येईल.
दहावी नंतर म्हणजे मनाशी खुणगाठ पक्की केलेली की आपल्याला डिप्लोमाला ऍडमिशन घ्यायचं आहे?
हो, दहावी नंतर केलीच होती, कारण हे एक असं क्षेत्र आहे जिथं माहिती मिळवली याबद्दल आणि लक्षात आलं की इथं जर मी घेतलं, इथं जर मी ऍडमिशन घेतलं, इथं जर प्रवेश मिळवला तर मला बाहेर जास्त फायदा होईल. नंतर मला नोकरीच्या संधी जरी म्हटलं तरी जास्त असतील किंवा मला एक माझं करिअर बनवायचंय, मला स्वतःच्या पावलावर उभं राहायचं असेल तर मला हे क्षेत्र खूपच छान आहे.
आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ज्यावेळेस डिप्लोमा पूर्ण होईल त्याच्यानंतर पुढचं म्हणजे ध्येय किंवा उद्दिष्ट काय असेल?
सर्वप्रथम तर माझं हे उद्देश आहे की डिप्लोमा जो आहे तो 90% पेक्षा जास्त मार्काने पूर्ण करायचा आहे, कारण मला भारतातल्या सर्वोत्तम ज्या डिग्री कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंट डिग्री कॉलेज आहेत, त्यामधल्या सर्वोत्तम डिग्री कॉलेजमध्ये प्रवेश मिळवायचा आहे, मेरिटमध्ये बसून मिळवायचा आहे. त्यासाठी चांगले मार्क पाडणे आवश्यक आहे आणि तोच माझा हेतू आहे.
नक्कीच आमच्याकडून तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुझ्या ज्या काही महत्वाकांक्षा आहेत, अपेक्षा आहेत त्या येणाऱ्या भविष्यामध्ये तुझ्या पूर्ण हो ह्याच आमच्या या ठिकाणी शुभेच्छा असतील आणि तुझा येणारा जो काही अभ्यासक्रम असेल त्याला देखील खूप चांगल्या शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
माझं नाव अश्विनी लहू बनसोडे. मी उजनीवरून बिलॉंग करते.
उजनीवर तू आलेला आहात, म्हणजे इंदापूर तालुक्याच्या अगदी बाजूलाच आहे आपलं गाव. या कॉलेजविषयी म्हणजे ऍडमिशन घ्यायचं हे कधी नक्की केलं म्हणजे आपण?
सगळ्यात पहिल्यांदा की आपण ज्या कॉलेजमध्ये जातो आणि तिथली सगळं तिथलं वातावरण, एन्व्हायरमेंट बघतो आणि हे बघून आपल्याला असा प्रश्न पडतो की बाबा हे कॉलेज आपल्यासाठी बरोबर आहे की नाही. मग मी एकदा या कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी मी एकदा म्हणजे इथे कॉलेज पाहण्यासाठी आली होती. त्यावेळेस मला इथं वाटलं की हे कॉलेज आपल्यासाठी बेस्ट आहे, इथलं वातावरण आपल्यासाठी बेस्ट आहे आणि इथे जे शिक्षक असतात ते आपल्याला चांगल्या मार्गदर्शनाने आपल्याला सांगतात की हे तुमच्यासाठी बरोबर आहे, तुम्ही ह्या ह्या मार्गाने पुढे जाऊ शकता किंवा तुमच्यासाठी कोणता कोर्स योग्य आहे, तुम्ही त्या कोर्समध्ये कसे डेव्हलप होऊ शकता, हे पाहून इथली सगळी इन्फॉर्मेशन पाहून मी इथे ऍडमिशन घेण्याचं नक्की केलं.
म्हणजे हे जे डिप्लोमाचं आहे कॉलेज तुम्ही सिलेक्ट केलं ते पूर्ण अभ्यासांती केलं. तसंच हे जे काय म्हणजे आज तुमचा जो कार्यक्रम झाला, welcome function झालं, याविषयी काय सांगाल?
कारण जीवनात माझ्या पहिल्यांदा, कारण माझं मराठी मीडियम झालंय, कारण असा फंक्शन मी पाहिला नव्हता का, माझा फंक्शन हा पहिल्यांदाच होता, म्हणून मला खूप आनंद झाला की आज आम्हाला चांगले असे गेस्ट म्हणजे देसाई सर लाभले. त्यांनी खूप अशा चांगल्या गोष्टी आम्हाला आमच्याशी शेअर केल्या की त्यांच्या जीवनामध्ये त्या गोष्टी घडलेल्या आहेत की आपण जोपर्यंत दुसऱ्याला आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी घडतात ते आपण दुसऱ्याला सांगतो आणि त्यातून दुसरा जर व्यक्ती घडत असेल ते या देसाई सरांच्या आम्हाला म्हणजे स्पीच मधून आम्हाला समजलं.
देसाई सर असतील, आपले प्रिन्सिपल सर असतील, यांचं देखील भाषण झालं, त्यांनी देखील आपले विचार मांडले. प्रिन्सिपल सरांच्या विचारांमधून आपल्याला शिकण्यासारखं म्हणजे त्याच्याविषयी काय सांगाल?
ते तर एक उत्तम प्रकारे खूप चांगले असे प्रिन्सिपल सर आहेत, कारण हा जो स्टाफ आहे ही सर्व स्टाफ टीचर असतील किंवा आपले प्रिन्सिपल सर असतील सर्वजण एकत्र ते येतात आणि ह्या फंक्शनला कसं पुढे नेतात. आणि देशपांडे सरांकडून एकच गोष्ट शिकायला भेटते की आपण जीवनामध्ये कुठल्याही पायरीवरती असो ती पायरी आपण पुढे नेली पाहिजे आणि जीवनामध्ये आपण सक्सेस हे भेटतच जातं आणि त्या सक्सेस गाठण्यासाठी आपल्याला आपले शिखर हे गाठावंच लागतं, हे देशपांडे सरांकडून शिकायला भेटतं.
आणि येणाऱ्या भविष्यामध्ये डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर आपल्या काय ध्येय असेल किंवा आपण काय ठरवलं असेल याविषयी म्हणजे काय सांगाल?
माझं ध्येय असं आहे की मला एक उत्तम इंजिनियर व्हायचंय. आता आपण म्हणतो उत्तम इंजिनियर म्हणजे काय, प्रत्येक जण वेगवेगळा म्हणजे वेगवेगळी ड्रीम असते, वेगवेगळे गोल असतात, परंतु माझं उद्दिष्ट असं आहे की मी एक उत्तम प्रकारे चांगली इंजिनिअरिंग ही जी डिप्लोमा आहे ती चांगल्या मार्काने पास होणारच आहे, परंतु मला एक चांगला उत्तम इंजिनियर व्हायचंय, माझ्या जीवनात काहीतरी करायचंय मला, म्हणजे स्वतःच्या पायावरती उभं राहायचंय, जसं देशपांडे सर किंवा देसाई सर आहेत त्यांच्यासारखं मला पुढे माझ्या जीवनात घडायचंय.
तुला खूप खूप शुभेच्छा आमच्या चॅनलतर्फे येणाऱ्या आयुष्याच्या टप्प्यावरती, येणाऱ्या शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये तुला खूप यश मिळो ह्याच आमच्या सदिच्छा असतील.
Thank you.
मंडळी, थांबूया आपण या टप्प्यावरती. आपण या सर्व विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. देश बदलतोय, देश विकसित होतोय हे आपण फक्त ऐकतो, परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज ते आपण प्रत्यक्षात पाहिलं असेल. हे विद्यार्थी 10वी पास करून कुठेतरी डिप्लोमाला आज ऍडमिशन घेतलेलं आहे. इंदापूरमध्ये विद्याप्रतिष्ठान या शैक्षणिक संकुलनामध्ये त्यांनी आपलं एक जीवनाचा नवीन शैक्षणिक टप्प्याचा अभ्यास चालू केलेला आहे. परंतु त्यांचे विचार अतिशय स्पष्ट होते आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने विचारांचा पाया जर उत्तम असेल तर आपली आयुष्याची इमारत ही मजबूत असते. आणि हे विद्यार्थी आतापासूनच आपल्या या महत्वाच्या टप्प्यावरती त्यांचे विचार स्पष्ट आहेत, त्यांना आपल्या भविष्यामध्ये काय करायचं हे देखील त्यांनी ठरवलेलं आहे. आणि इंदापूर तालुक्यातील नामांकित अशा विद्याप्रतिष्ठानचा त्यांना एक चांगल्या प्रकारचा एक जोड मिळालेली आहे. या ठिकाणी ते आपलं येणाऱ्या भविष्यामध्ये शिक्षण देणार आहे. आज त्यांचे जे सिनियर विद्यार्थी होते, सेकंड इयरचे असतील, थर्ड इयरचे असतील, त्या सर्वांनी त्यांच्यासाठी welcome party आयोजित केली होती. फ्रेशर्स आपल्या मित्रांसाठी इंडक्शन कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर हा आपण एक प्रामाणिक प्रयत्न केला की या शैक्षणिक संकुलनामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण नवनवीन कार्यक्रम आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज आपल्यासमोर घेऊन येत असतो. आपल्या जर या कार्यक्रमाविषयी काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की शेअर करा. मित्रांनो, आपल्या चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.